नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाची धिरडी आणि त्याच पिठापासून कुरकुरीत असा डोसासुद्धा. तर मुलांच्या टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठीही मस्त हेल्दी असा नाश्ता होतो. सुरुवात करूया. एक वाटी गव्हाच्या पिठापासूनच आपण धिरडी आणि डोसासुद्धा बनवणार आहोत. तर गव्हाचं पीठ मी चाळणीने चाळून घेतलं. एक वाटीभर गव्हाचं पीठ आपण एका भांड्यात टाकून घेऊयात. त्यानंतर यात घालूया पाव वाटी एवढा रवा. हे पहा, पोहे खाण्याच्या चमचाने 2 ते 3 चमचा एवढा हा रवा येणार. रवाही यामध्ये मिक्स करूया. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ रवा आणि गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेऊयात. चमच्याच्या मदतीने सर्व हे एकजीव करून घ्यायचं आणि हे सर्व मिक्स झाल्यावर यात सुरुवातीला आपण थोडंसं पाणी घालूयात आणि थोडं थोडं पाणी करून हे असं चांगलं पातळसर पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजून मी थोडंसं पाणी घालते. तर असं थोडं थोडं पाणी करून हे पीठ आपल्याला चांगलं ओलवून घ्यायचं आहे आणि असं थोडंसं ओलवून घेतल्यानंतर अजून पाणी घालूयात आणि एकदम याचं पातळसर बॅटर बनवून घेऊयात. तर असं मिक्स करून घेऊयात. तुम्ही हे गुठळ्या मुळत नसणार तर तुम्ही वरण घोटण्याच्या रवीने सुद्धा असं घोटून घेऊ शकता. तर हे पहा, एवढं असं पातळसर मी हे पीठ मिक्स करून घेतलं, बॅटर बनवून घेतलं. आता हे एक 10 ते 15 मिनिटासाठी बॅटर मुरण्यासाठी ठेवलं होतं. तर बरोबर 20 ते 25 मिनटं झाली आहेत. मस्त असं हे पीठ मुरलं आहे. आता एक मिक्स करून घेऊया. तर हे पहा, एवढंच आपल्याला पातळसर हे पीठ ठेवायचं आहे. जास्त पीठ आपल्याला हे घट्ट करायचं नाही आहे. आता गॅसवर एक कढाई ठेवून घेतली. यात थोडंसं तेल घालून घेऊयात आणि याला एक तडका देऊन घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी घालून घेतली आणि मोहरी तळतळल्यानंतर यात घालूया अर्धा चमचा एवढे जिरे. जिरेही तळतळले की एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला. 2 ते 3 हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतली. परतवून घेऊयात. आता हे थोडंसं परतल्यानंतर यात घालूया कढीपत्त्याची पानं मी अशी बारीक कापून घेतली होती आणि मध्यम आकाराचा टमाटा बारीक असा चिरून घेतला आणि चिमूटभर हिंग घालून घेऊयात. आता मिक्स करून घेऊयात ती फोडणी आणि मस्त चरचरीत फोडणी झाली की गरमागरम ही फोडणी आपण या बॅटरमध्ये घालून घेऊयात. तर जे आपण गहू आणि रव्याचं मिश्रण बनवलं त्यात हे सर्व फोडणी आपल्याला घालून घ्यायची आहे. हे पहा, आता मी ते सर्व हा तडका घालून घेतला, मिक्स करून घेऊयात आणि हे चांगलं एकजीव करायचं. थोडंसं मीठ कमी असेल तर तुम्ही मीठ देखील यात घालू शकता किंवा एखाद भाजी यात ॲड करू शकता, जसे की शिमला मिरची, गाजर, किसलेला बटाटाही घालू शकता. आता मी यात वरून चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि कोथिंबीरी मिक्स करून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला, असं तेल पसरवून घेतलं आणि पळीने असं थोडं थोडं हे सोडायचं. हे असं पसरवायचं नाही, जिथे जिथे वाटत असेल कमी आहे तिथे तिथे हे पळीने असं बॅटर टाकायचं. आणि आता गोलसर आपण बॅटर टाकून घेतलं की त्यावर आजूबाजूने चमच्याने तेल सोडायचं. पण हे 2 ते 3 मिनटं मंद आचेवर होऊ द्यायचं आणि मग 1 ते 1.5 मिनटानंतर हे पलटी करायचं. तर मंदच आच केली आहे मी, गॅस जास्त मोठा केला नाही. 1.5 ते 2 मिनटानंतर डोसा हा पलटवून घेतला, धिरडी हे पलटवून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता हे मला थोडंसं कुरकुरीत करायचं आहे अजून, तर मी अजून मंद आचेवर हे 2 ते 3 मिनटं मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत शेकून घेतलं. तर डोसा तयार आहे. आता डोसा आपण कुरकुरीत बनवून घेतला, आता धिरडी बनवून घेऊयात. तर दुसरी धिरडी दाखवते तुम्हाला. हे पहा, असं पळीने हे सोडायचं, जिथे जिथे वाटलं तिथे हे गोलसर बॅटर टाकून घ्यायचं. हे फार पातळ करायचं, गोलसर पळीने हे टाकून घ्यायचं. तर आता वरून तेल घालून घेतलं, कडाला तेल सोडलं आजूबाजूनी. आता उलथण्याने 1 मिनटं तसंच ठेवलं हे सुद्धा आणि मग धिरडी हे मी पलटवून घेतली. धिरडी घातल्यावर लक्षात ठेवायचं की 1 मिनटं आपल्याला अजिबात हे उलथण्याने उलटपालट करायचं नाही आहे, 1 मिनटानंतरच हे भाजून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता आपण पहिलाही कुरकुरीत असा डोसा बनवला. हे पहा, तर मस्त असा खरपूस आणि कुरकुरीत आवाज येतो. हे पहा, अलगद त्याचे तुकडे होतात. तर मी इथे हिरवी चटणी बनवून घेतली, तुम्ही चटणीसोबत सॉससोबतही खाऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा क्रिस्पी डोसा झाला आहे. हे पहा, खायलाही मस्त असा कुरकुरीत डोसा लागतो. आता धिरडी दाखवते. धिरडी पहा, मऊसूत अशी धिरडी झाली आहे. हे पहा, तर धिरडी आणि डोस्याची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.